मरावे परी'देह अन्'अवयव'रुपी उरावे,अंगदान जीवन संजीवनी अभियानाअंतर्गत दिनांक 3 ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान राज्यात अवयवदान पंधरवडा राबविण्यात येत आहे. जिवंतपणे किंवा मृत्यूनंतर आपण लोकांना अवयवदानामुळे जीवनदान देऊ शकतो. अवयवदानामध्ये कुठल्याही धर्माचा किंवा जातीचा विचार केला जात नाही. अवयवदान करा, जीवन वाचवा एकमेव उद्देश. या पार्श्वभूमीवर अवयवदानबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान अवयवदान सप्ताह पंधरवाडा साजरा करत आहोत. यामध्ये विविध ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जनजागृती करणे, अवयवदान काय आहे याबद्दल माहिती देणे, जे नागरिक इच्छुक आहेत अवयवदानासाठी त्यांच्याकडून फॉर्म भरून घेणे, त्यांच्याकडून प्रतिज्ञा भरून घेणे आणि वेगवेगळ्या शाळेमध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन करणे, रांगोळी स्पर्धेचं आयोजन करणे, विविध ठिकाणी गटसभाद्वारे लोकांमध्ये जनजागृती करणे आणि वेगवेगळ्या जे आपले स्टेक होल्डर्स आहेत, म्हणजे जे लोक गाव पातळीवर राहतात, शहरी भागात जे राहतात, त्या लोकांना अवयवदानाबद्दल त्यांचे जे गैरसमज आहेत, ज्या गैरसमजुती आहेत, त्यांचं निराकरण करणे हे आपल्या अभियानाचा मूळ उद्देश आहे. ह्यानुसार आपण जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने पोर्टल काढलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन आपला मोबाईल नंबर, आधार नंबर देऊन ऑनलाईन त्याच्याबद्दल अवयवदानाबद्दल प्रतिज्ञा घेता येते आणि त्याचबरोबर तुमचा अवयवदानासाठीचा फॉर्म भरता येतो, जेणेकरून तुमच्या मृत्यूनंतर देखील कोणाचं तरी आयुष्य तुम्ही फुलवू शकता. आपल्याकडे जर आजच्या घडीला पाहिलं तर खूप सारे पेशंट्स आहेत ज्यांना अवयवदानाची गरज आहे आणि ते अवयवदान त्यांना जे स्पेसिफिक अवयव न मिळाल्यामुळे त्यांचं जीवन जे आहे ते अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये जगत आहेत आणि जर अवयव त्यांना वेळेवर मिळाले नाही तर त्यांना अकाली जे मृत्यू येणार आहे तो आपण टाळू शकतो. आपल्या एक अवयवदानाच्या जर अवयवदान करायचं पाऊल एक आपण पुढे उचललं तर नक्कीच कोणातरी जीवनामध्ये आपण खूप सारा बदल घडवू शकतो. धन्यवाद.